नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे का, तुम्हाला आता ट्रॅक्टरसाठी पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. तर याच्या संबंधित पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने ट्रॅक्टर खरेदीसाठी पन्नास ते चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये जर तुम्ही अनुसूचित जाती जमाती व महिला शेतकरी असाल तर तुम्हाला या योजनेचा पन्नास टक्के अनुदान मिळू शकते आणि जर तुम्ही इतर शेतकरी असाल तर तुम्हाला या योजनेसाठी चाळीस टक्के अनुदान मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा. आमचं ठिकाण साई मंदिर गाडी, पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.